मित्रांनो, जय हिंद. महाराष्ट्र होमगार्ड म्हणजेच गृहरक्षक दल यांच्याबद्दल एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे मित्रांनो. बघा, राज्याचे गृहराज्यमंत्री जे आहे पंकज भोयर साहेब यांनी सूचना दिलेल्या आहेत होमगार्ड विभागाला की राज्यातील होमगार्ड यांना हाऊसिंग सोसायट्या, शाळा आणि सरकारी कार्यालय म्हणजेच की नागपूरमध्ये जसं हॉस्पिटल्स आहे, सुपर हॉस्पिटल इत्यादी ठिकाणी राज्यातील जितके पण हॉस्पिटल आणि होमगार्ड्स यांना शाळांमध्ये आणि हाऊसिंग सोसायट्या, महाविद्यालय इथे बंदोबस्त देण्यात यावा, याबद्दल प्रस्ताव तयार करा, याबद्दल सूचना देण्यात आलेल्या आहे. बघा काय म्हटलं आहे पंकज भोयर साहेबांनी, राज्यात अठ्ठेचाळीस होमगार्ड्स आहेत, ते गृह विभागाच्या नियमित सेवेमध्ये नसतात. त्यांची सेवा महिन्यातून जितके दिवस घेतली जाते तितक्या दिवसाचे मानधन त्यांना दिले जाते. सध्या हे मानधन दर दिवशी बाराशे त्र्याऐंशी रुपये इतके आहेत. सण उत्सव काळात गणेशोत्सव, नवरात्र आदी त्यांच्या तुलनेने अधिक दिवस काम कसे देता येईल याबद्दल पंकज भोयर राज्यमंत्री यांनी सांगितले आहे. सुरारक्ष सुरक्षा रक्षक म्हणून होमगार्ड्सना नेमण्याचा निर्णय झाला तर त्यांना मासिक मानधन किती असावे याचे स्वरूप निश्चित केले जाईल. म्हणजेच की मित्रांनो, आपल्याला जे मानधन आहे सध्या बाराशे त्र्याऐंशी, याबद्दल त्यांना किती दिवस ड्युटी देण्यात येईल आणि कोणत्या प्रकारे किती पेमेंट निघेल याबद्दल त्यांनी सूचना देण्यात आलेल्या आहे. तर अशा प्रकारची बातमी मित्रांनो बघा, इथे लिहिलेलं आहे, तीन वर्षापूर तीन वर्षांनी नूतनीकरण. पोलीस दलाला अंतर्गत सुरक्षा राखण्यासाठी सहाय्य करणे हे होमगार्डचे कर्तव्य असते. होमगार्ड्सना सनद क्रमांक दिला जातो आणि दर तीन वर्षांनी त्याचे नूतनीकरण केले जाते. जितक्या दिवसांसाठी त्यांना काम देण्यात आले होते त्यांच्या किमान पन्नास दिवस त्यांनी ड्युटी केलेली असेल तरच पुढील तीन वर्षासाठी नूतनीकरण केले जाते. म्हणजेच की मित्रांनो, ज्यांची पन्नास टक्के बंदोबस्त आणि परेड असते त्यांना तीन वर्षाची नोंदणी ही कंटिन्यू असते. तर अशा प्रकारची बातमी आहे मित्रांनो. बघा, एकशे ऐंशी दिवसाचा जी आर पण बहुतेक होमगार्ड्स जे विभाग आहे आपलं मंत्रालय इथे पेंडिंग आहे आणि राज्यातील जे आपले गृहराज्यमंत्री आहेत पंकज भोयर साहेब यांनी गृह विभागाला सूचना दिल्या आहेत की होमगार्ड जवानांना जास्तीत जास्त काम कसं देता येईल. तर याआधीसुद्धा आपण पाहिलं असेल की एक प्रस्ताव आलेला होता की राज्यातील शाळा, महाविद्यालय या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी होमगार्ड यांची नेमणूक करण्यात यावी. तर चला मित्रांनो, एक चांगली आनंदाची बातमी आहे, कुठेतरी पॉझिटिव्ह बातमी येऊन राहिली राज्याच्या गृहमंत्र्यामार्फत आणि गृहराज्यामार्फामार्फत गृहराज्यमार मंत्रीमार्फत. तर चला मित्रांनो, अशा प्रकारची अपडेट आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये होमगार्ड आणि एम एस एफ पोलीस खात्याबद्दल किंवा इतर सरळ सेवाबद्दल काही अपडेट असली तर. तर धन्यवाद, जय हिंद मित्रांनो.